नमस्कार शिक्षक मित्रांनो, ट्रॅकिन एड्युटेक या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. विद्यार्थ्यांच्या अध्ययन संपादनुकीचा नियमित आढावा घेऊन आवश्यक कृती योजना राबवण्यासाठी सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षात स्टार्स प्रकल्पाअंतर्गत वर्षभरात तीन नियतकालिक चाचण्यांचं आयोजन इयत्ता तिसरी ते आठवीसाठी करण्यात आलेलं आहे. यातील पहिली पायाभूत चाचणी दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस ते बारा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत घेण्यात आलेली आहे. तरी आपल्याला विद्या समीक्षा केंद्र पुणे यांच्यामार्फत SwiftChat ॲपवर PAT महाराष्ट्र या चॅटबॉटवर पायाभूत चाचणीचे गुण भरण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर आज आपण SwiftChat ॲपवर पायाभूत चाचणीचे गुण कशा पद्धतीनं भरायचे यासंबंधी माहिती पाहणार आहोत. यापूर्वी आपण SwiftChat app download केलेला असेल, कारण आपण SwiftChat ॲप ॲपवर नियमित दैनिक हजेरी त्या ठिकाणी आपण भरत असतो. त्याचाही व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर पोस्ट केलेला आहे, तो कृपया पाहावा आणि त्यातून माहिती कशी भरावी हे पाहावे. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम SwiftChat ॲप आपण ओपन करून घेणार आहोत. ॲप ओपन केल्यानंतर आपणासमोर यापूर्वीही आपण गेल्याही वर्षी पॅटचे मार्क भरलेले आहेत. स्मार्ट उपस्थिती या ठिकाणी आपण दररोज भरतोय आणि स्वाध्याय उपक्रमामध्ये सुद्धा आपण विद्यार्थ्यांचा सहभाग नोंदवतोय. तर या ठिकाणी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक पॅट महाराष्ट्राची एक लिंक देणार आहे. त्या लिंकला टच करून देखील तुम्ही या पॅट महाराष्ट्र या चॅटबॉटवर आपण येऊ शकता किंवा यापूर्वी तुमच्याकडे ते चॅटबॉट सेव्ह झालेलं असतं, त्यामध्ये पॅट महाराष्ट्र यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम आपण जिथपर्यंत प पूर्वीची आपली प्रोसेस झालेली आहे ती आपल्याला या ठिकाणी दिसेल. आता यामध्ये बाकीचा लॉग इन पार्ट मी सांगत नाही आहे, कारण आपण ऑलरेडी या ॲपचा वापर करतो आहे, त्यामुळे डायरेक्ट आपण पॅट महाराष्ट्रावर काम करणार आहोत. तर सर्वप्रथम जर जो काही मेनू जो काही उर्वरित तिथपर्यंत आपण काम केलेलं आहे ते या ठिकाणी दिसेल. तर या खालील चार डॉटचे जे टिंब आहेत याला क्लिक करा आणि होम मेनूला क्लिक करा. त्या ठिकाणी आपल्याला आपलं स्वतःचं नाव या ठिकाणी आपल्याला दिसेल आणि रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स आणि व्ह्यू समरी असे दोन टॅब आपल्याला या ठिकाणी दिसतील. त्यातला पहिला टॅब रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला ज्या वर्गाची विद्यार्थ्यांचे गुण भरायचे आहे किंवा ज्या वर्गाचे वर्ग शिक्षक आपण आहोत त्या वर्गाला आपल्याला निवडायचं आहे. या ठिकाणी उदाहरणार्थ म्हणून एक मी वर्ग या ठिकाणी निवडत आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी विषय निवडायला येतात. जो विषय ज्या विषयाचे गुण आपल्याला भरायचे तो विषय या ठिकाणी निवडूयात. सपोज आपण या ठिकाणी हा एक विषय निवडून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला विद्यार्थी निवडण्यासाठी सिलेक्ट रिस्पॉन्स किंवा please select the assessment you want, मग या ठिकाणी आपल्याला जो असेसमेंट आहे, जो जे आपलं माध्यम आहे त्या माध्यमाचा जो विषय निवडलेला आहे तो विषयाचा निवड आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपण तो योग्य आपली जी लँग्वेज असेल, आपली जी भाषा असेल, जे माध्यम असेल त्यानुसार आपण या ठिकाणावरून लँग्वेज निवडून घ्यायची आहे. या ठिकाणी माझं माध्यम मराठी आहे आणि फर्स्ट लँग्वेज आहे म्हणून मी हा विषय निवडत आहे. या ठिकाणी यालाही देखील आपण please review and confirm the details you have selected for class three याच्यासाठी first language assessment Marathi first language एकदा पुन्हा कन्फर्मेशनसाठी येतं, याला येस करायचं आहे. येस केल्यानंतर आपल्याला ओके that's nice असा मेसेज येतो आणि खाली सिलेक्ट अ रिस्पॉन्स यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला जे विद्यार्थी आपल्या कॅटलॉगनुसार आलेले आहेत ते विद्यार्थ्यांची नावं या ठिकाणी आपल्याला दिसतील. जर एखाद्या विद्यार्थ्याचं नाव आलेलं नसेल किंवा तो नव्यानेच ॲड झालेला असेल तर साधारणतः तो जॉईन तो आपल्या सरळ पोर्टल किंवा युडायस पोर्टलला ज्या वेळेस जॉईन झाला साधारणतः त्याच्या आठ पंधरा दिवसानंतर ते विद्यार्थी आपल्या SwiftChat ॲपमध्ये ॲटोमॅटिक दिसायला लागतील. जे विद्यार्थी दिसत आहेत त्यांचे मार्क, त्यांचे गुण या ठिकाणी आत्ता भरून घ्या. जे विद्यार्थी दिसत नाही त्यांची काळजी करू नका, ते ॲटोमॅटिक जेव्हा येतील तेव्हा हे ड्रॉपडाऊन मेनू कायम चेक करत राहा. त्याच्यामध्ये जर आपल्याला तो विद्यार्थी आलेला दिसला आणि त्याच्याही नावापुढे या ठिकाणी जसं की आपण पाहतोय या ठिकाणी एकाही विद्यार्थ्याची माहिती कंप्लीट झालेली नाही आहे, सर्वांच्या समोर या ठिकाणी पेंडिंग पेंडिंग असं दिसत आहे. तर यामधून कोणताही एक विद्यार्थी आपण निवडणार आहोत भरण्यासाठी आणि त्याला कंप्लीट स्टेटसमध्ये कसं जाईल हे आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी एक विद्यार्थी आपण निवडलेला आहे आणि तो विद्यार्थी त्या दिवशी परीक्षेला हजर होता का की गैरहजर होता ह्याची नोंद करायची आहे. या ठिकाणी विद्यार्थी प्रेझेंट होता, उपस्थित होता, त्याला याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला प्रश्ननिहाय गुण या ठिकाणी दि दिले जातील. प्रश्न क्रमांक एकला किती गुण, कितीपैकी ते प्रश्न होता आणि त्यापैकी किती गुण त्याला मिळाले, तर योग्य त्या गुणाला आपल्याला क्लिक करत चालायचं आहे आणि आपले मार्क या पद्धतीनं भरायचे आहेत. एक एक फक्त क्लिक टच करायचं आहे आणि आपले गुण त्या ठिकाणी सेव्ह होत राहणार आहे. आपण जे मार्क या ठिकाणी भरतोय ते सर्व मार्क प्रश्ननिहाय या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण त्या पद्धतीनं या प्रश्नानिहाय गुणांना क्लिक करत आहोत. या ठिकाणी जेवढे प्रश्न आहेत ते आपले पूर्ण झालेले आहेत. पूर्ण झालेल्यानंतर आपल्याला त्या विद्यार्थ्याचा assessment you have successfully recorded performance आणि त्या विद्यार्थ्याचं नाव या ठिकाणी येतं आणि त्या विद्यार्थ्याची माहिती या ठिकाणी भरलेली आहे. त्यानंतर दुसरा विद्यार्थी भरण्यासाठी आपण काय करणार आहोत, record performance of another student यावर क्लिक करणार आहोत आणि पुन्हा सिलेक्ट रिस्पॉन्स या ड्रॉपडाऊन मेनूला क्लिक करणार आहोत आणि ह्या ठिकाणी पहा जो विद्यार्थी आपण आत्ता भरला त्याला कम्प्लिटेड असं या ठिकाणी आलेलं आहे आणि जे बाकीचे विद्यार्थी आहेत त्यांच्या पुढे पेंडिंग असं आपल्याला दिसत आहे. तर या पद्धतीनं या संपूर्ण वर्गाची विद्यार्थ्यांचे गुण आपण एक एक विद्यार्थी सिलेक्ट करून रेकॉर्ड अनादर स्टुडंट करत करत संपूर्ण विद्यार्थ्यांची गुणांची नोंद या ठिकाणी करायची आहे. आता जी झालेली गुणांची नोंद आहे ती कशा पद्धतीनं पाहायची आहे, आता या ठिकाणी मी फक्त पुन्हा एकदा होम मेनूला क्लिक करतो, येस करतो आणि या ठिकाणी आपल्याला जेव्हा संपूर्ण विद्यार्थ्यांचे गुण भरले जातील त्याच्यानंतर आपल्याला हा जो व्ह्यू समरीचा जो ऑप्शन आहे या व्ह्यू समरीला आपल्याला क्लिक करायचा आहे आणि व्ह्यू स्टुडंट परफॉर्मन्स समरी यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला सिलेक्ट रिस्पॉन्स, मग जो ज्या पेपराचे ज्या विषयाचे गुण आपण भरलेले आहेत आणि कितव्या वर्गाचे भरलेले आहेत ते या ठिकाणी निवडायचे आहेत आणि आपण तो विद्यार्थी भरला आहे की नाही आणि त्या वर्गातील जेवढे विद्यार्थी आहेत त्यापैकी किती विद्यार्थ्यांचं रेकॉर्ड आपण केलेलं आहे ते या ठिकाणी आपल्याला दिसेल. पहा, या ठिकाणी व्ह्यू समरीला जायचं आहे, व्ह्यू स्टुडंटला क्लिक करायचं आहे आणि योग्य जो विषय आहे तो या ठिकाणी निवडायचा आहे. आपल्या विषयाचा जो कोड जो आहे तो पेपरवर सुद्धा आहे, तो विषयाचा कोड आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. या ठिकाणी वेगवेगळे कोड आलेले आहेत. हे पहा, या ठिकाणी आपण जो कोड निवडला या ठिकाणी पहा या वर्गाचे बावीस स्टुडंट आहेत, पैकी एकवीस विद्यार्थी पेंडिंग आहेत, याचाच अर्थ एक विद्यार्थी आपण भरलेला आहे. आणि जेव्हा पूर्ण वर्गाची माहिती या ठिकाणी भरून येईल तर या ठिकाणी बावीस आउट ऑफ बावीस असं येईल, म्हणजेच त्या संपूर्ण वर्गाची या विषयाची माहिती आपली पूर्ण झालेली आहे. या पद्धतीनं व्ह्यू समरी करून आपण सर्व जे विषय आहेत जे विषय आहेत या ठिकाणावरून ते आपण भरली की नाही या ठिकाणावरून चेक करू शकतो. आता यानंतर दुसरा एक प्रश्न याच्यामधला आहे की समजा मराठी या विषयाचे गुण या ठिकाणी भरून झालेले आहेत, मग आता दुसरा विषय कसा निवडायचा, तर पुन्हा एकदा या चार टिंबांना क्लिक करायचं आहे, होम मेनूला क्लिक करायचं आहे, येस करायचं आहे. येस केल्यानंतर रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स यावर पुन्हा क्लिक करायचं आहे आणि ते विचारते की okay, let me help easily record the performance of student, please select class. मग परत तोच वर्ग निवडायचा आहे आणि त्या वर्गातील दुसरा विषय या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या विषयाचे मार्क, तो विषयाचं नाव या ठिकाणी येतं, यालाही येस करायचं आहे. आणि या पद्धतीनं एका एका विद्यार्थ्याची माहिती आपण जसं मागे सांगितलं त्या पद्धतीनं आपण भरून घ्यायचं आहे. याही विषयाला सेम प्रश्न विचारले जातात, तो विद्यार्थी हजर होता का, आणि पुन्हा प्रश्ननिहाय गुण या ठिकाणी येतात, त्याला प्राप्त गुण जे पडलेले आहेत ते या ठिकाणावरून आपल्याला टाकायचे आहेत. जे विद ज्या विद्यार्थ्याला जितके त्या प्रश्नाला जेवढे गुण मिळाले, कधीकधी प्रश्नांचे गुण इथे सिलेक्ट करायला येतात, त्यापैकी आपल्याला या ठिकाणी बारा गुणांचा हा प्रश्न आहे तर त्याला त्यापैकी किती गुण मिळाले ते या ठिकाणी नोंदवायचं आहे. अशा पद्धतीनं एक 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 विद्यार्थी या पद्धतीने सिलेक्ट करायचा आहे आणि त्याची माहिती या पद्धतीनं आपल्याला भरून घ्यायची आहे. तर याप्रमाणे इतरही उरलेल्या तीन विषयांपैकी तिसरा जो विषय आहे तोही या ठिकाणावरून निवडून घ्यायचा आहे. होम मेनूला पुन्हा क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी are you sure want to go home आणि आपलं नाव येतं आणि खाली please note, if you go to home of any classroom progress student performance that has not been save will be lost. परंतु फक्त ती सूचना आहे, परंतु आपला डाटा सेव्ह राहतो, तो लॉस्ट होत नाही. त्यामुळे या ठिकाणी बिनधास्त येस करायचं आहे आणि पुढील विषय या ठिकाणावरून आपण निवडून घ्यायचा आहे याप्रमाणे आणि त्याही विषयाचे मार्क भरायला सुरुवात करायची आहे. तर जेव्हा या विद्यार्थ्यांचे सर्व पेंडिंगचे स्टेटस कम्प्लिटेडमध्ये येतील आणि होम मेनूला क्लिक केल्यानंतर समरीला गेल्यानंतर आपण प्रत्येक विषयाची माहिती या चॅटबॉटवरून आपण काढू शकतो आणि आपण खात्री करू शकतो की आपल्या वि वर्गाचे मार्क भरले की नाही या पद्धतीनं. तर या पद्धतीनं आपण पायाभूत चाचणीचे गुण भरायचे आहेत. काही अडचण किंवा काही शंका वाटल्यास चॅटबॉक्समध्ये कमेंट करा, त्यावर आपण निश्चितच त्या प्रश्नाचं उत्तर देऊया. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.